शिळवणी ग्रामपंचायतीकडून उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा सन्मान. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून ग्रामपंचायत शिळवणी यांच्या वतीने उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर चरणसिंग राठोड, डॉक्टर अभयसिंह देशमुख, प्रतिभादेवी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक सिकंदर राठोड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक प्रकाश लवटे, सेवानिवृत्त शिक्षक शिवाजी माने, कवी व समीक्षक ऋषिकेश देशमुख, उत्कृष्ट सेंद्रिय शेती उत्पादक शेतकरी युवराज देशमुख, पोस्टमन रिंकू पाटील, ग्रामपंचायत कर्मचारी किसन पवार, शेतकरी मित्र अझीम पटेल वल्ली, युवा व्यावसायिक राहुल उंद्रे, राज्यस्तरीय योगा स्पर्धेच्या निवडीबद्दल कुमारी दिशा सूर्यवंशी, अंगणवाडी सेविका वैशालीताई माने, आशा वर्कर शारदाताई पवार आणि सविता शिरमेवार यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक जी जे वरकड यांनाही हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. शिळवणी गावातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान शाल, हार, प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितेश सूर्यवंशी यांनी केले, तर आभार महेश देशमुख यांनी मानले. या प्रसंगी उपसरपंच प्रतिनिधी अनिल राठोड, मनोहर देशमुख, नागनाथ देवकते, अनिताताई देवकते, शोभाबाई देशमुख, मंगेश वंजे, मनीषाबाई देशमुख, अश्विनी देवकत्ते, शीतल सूर्यवंशी, पद्माकर देशमुख, शरद देशमुख, पोलीस पाटील संदीप देशमुख, ॲडव्होकेट महेश देशमुख, ओमप्रकाश देशमुख, गंगाधर देशमुख, कृष्णा देशमुख, ज्ञानेश्वर मकडवर, सुधाकर पवार, नागशेट्टी उंद्रे, मेहताब वल्ली, ज्ञानोबा माने, तानाजी देवकते, दर मासुंदार, आकाश कांबळे आणि जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका आणि गावातील नागरिक उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह स्मिता पाटील, Mind Light media.
आज आपल्या गावामध्ये अ, ज्यांनी सर्वोत्कृष्ट अशी कामगिरी केली अशा भूमिपुत्राचा सन्मान करण्यात आलेला आहे आणि विशेषतः ग्रामपंचायतीनं हा अभिनव उपक्रम राबविलेला आहे, तर काय सांगा सर?
बघा, या गावचा फार मोठा इतिहास आहे आणि या गावानं महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये आणि जिल्ह्याच्या नियोजनामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये या गावानं नेतृत्व केलेलं आहे. आणि त्या नेतृत्वामुळं आणि इथली पंचायतचे जे पोरं आमचे नवीन आमचे अनिल असतील, मनोहरराव देशमुख असतील किंवा आमचे नागनाथ असतील, हे नागनाथ देवकते असतील किंवा आमचे देशमुख साहेबांची आई असतील, हे सगळे लोक होतकरू आहे, ते विजनरी आहेत, म्हणजे त्यांच्याकडे एक फार मोठा विजन आहे की या गावाला कशा पद्धतीनं पुढे घेऊन जायचं. त्या पद्धतीने त्यांनी ते उपक्रम राबविले आहेत. आणि त्याला मला वाटतंय की इथल्या चीफ सेक्रेटरी साहेब आणि जिल्हा परिषद जे व्यवस्था आहे त्या थ्री टायर सिस्टममधल्या सगळ्यात चांगली पंचायत म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. या पंचायतीला जास्तीत जास्त अनुदान द्यावं आणि गाव स्वच्छता आणि या गावाच्या परिसरातल्या सगळ्या जे पाटबंधारे जे मागच्या काळामध्ये उभारलेले आहेत त्या पाटबंधाऱ्यांना चांगल्या पद्धतीनं पुनर्बांधणी करणं आवश्यक आहे. जे तळे मागच्या काळामध्ये झाले तिथं पाच सहा तळे, ते तळे फार गटा वाईट अवस्थेमध्ये आलेत, जीर्ण अवस्थेमध्ये आलेत, तर त्यांच्यावरचे जे छाटणी करून त्याला व्यवस्थित केलं तर आणखी पाणी थांबवण्याचं काम वाढेल आणि इरिगेशन वाढेल. त्याच्यामुळं आमच्या शेतकऱ्यांना मायग्रेट होण्याची गरज पडणार नाही. जे आमचे इथले लोक आहेत, इथले लोक मुंबई, पुणा आणि हैदराबाद सारख्या ठिकाणी जाऊन जे कामं करणार आहेत ते सगळे तलाव निर्माण झाले तर इथं येऊन ते स्थलांतर न होता इथं राहून ते काम करतील, याच्यामुळे गावचा विकास होईल. बस त्याचा पुढे चांगल्या पद्धतीने युटिलाइज करतील अशी हमी देतो या ग्रामपंचायत.
आज आज खरं तर अत्यंत चांगला उपक्रम आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण राबवलेला आहे. तर या उपक्रमाला आपण राबवलं पाहिजे किंवा अशा पद्धतीचे एखादी कन्सेप्ट मांडून भूमिपुत्राचा सन्मान करून प्रेरणा दिली पाहिजे असं नेमकं का वाटलं आणि यापुढे आपली भूमिका काय असणार आहे ग्रामपंचायतच्या माध्यमातून?
मी सर्वप्रथम ग्रामपंचायतच्या वतीने अनिल गोपाळ राठोड उपसरपंच या नात्याने मी सर्वप्रथम आपले सर्व सहकारी ग्रामपंचायत सदस्याचं व ग्रामपंचायतचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी हा एक चांगला उपक्रम आपल्या हाती घेतला आणि हा उपक्रम सतत भविष्यामध्ये बी चालू ठेवा अशी मी त्यांना सर्वांना विनंती करतो. भविष्यात अनेक येणाऱ्या काळामध्ये जे कोणी सर्वोत्तम कामगिरी आपल्या गावासाठी जे कर्मचारी करतील त्यांचा भविष्यात आम्ही असंच सतत उपक्रम राबवून सत्कार सोहळा आयोजित करत राहू.
उपक्रम राबविलेला आहे तर त्या उपक्रमाबद्दल आपण काय प्रतिक्रिया द्याल सर?
आजचा जो उपक्रम आहे, नवयुवकांना कुठेतरी प्रेरणा मिळायला पाहिजे आणि त्यांना कुठं त्यांचा कुठेतरी सत्कार करायला पाहिजे. यासाठी आम्ही गावातील जे होतकरू तरुण आहेत, जे जे वेगवेगळ्या एक्स्ट्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करत आहेत, त्यांचा सत्कार करायला हवा आणि त्यांना प्रोत्साहन द्यायला हवा म्हणून आजचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. यामध्ये पंधरा विविध गावातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये, सेंद्रिय शेतीमधले मा युवा व्यावसायिक इत्यादी व्यक्तींचा आम्ही सत्कार केला. आणि ग्रामपंचायत हा प्रथम वर्ष आहे. आम्ही दरवर्षी याप्रमाणे जे जे ज्या ज्या क्षेत्रात उल्लेखनीय का कामगिरी करतील त्यांचा त्यांचा आम्ही सत्कार करत राहू. धन्यवाद.
गणतंत्र दिवसाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज हा आपण ग्रामपंचायतच्या वतीने खूप छान कार्यक्रम आयोजित केला आहे.
तर अ, विविध क्षेत्रामधील चांग सर्वोत्तम कामगिरी केल्याबद्दल आपण त्यांना सन्मानचिन्ह व अ, प्र प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार केला आहे. अशा अशाच प्र पद्धतीने अजून ग्रामपंचायत आपली पुढे असंच सोहळा चालू ठेवते. धन्यवाद.
ग्रामपंचायत शिळवणीच्या वतीने आम्हाला कुठेतरी असं वाटलं की आमचे जे भूमिपुत्र आहेत, जे चांगलं आणि उत्तम कामगिरी ते त्यांच्या स्वतःच्या कार्यात करत आहेत, तर त्यांचा कुठेतरी सन्मान करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे असं आम्हाला वाटलं. म्हणून ग्रामपंचायतने एक सुंदर उपक्रम आपण त्यांचा सत्कार आणि सन्मान करू. आणि आज आम्ही पंधरा लोकांचा सन्मान केला याचा आम्हाला अभिमान वाटतो. पण पुढे सर्व या पंधरा लोकांचा सर्व गावकऱ्यांनी आदर्श घ्यावा आणि पंधराचे उद्या तीस लोकही झाले तर आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान राहील आणि आम्ही त्या तीसही लोकांचा जेवढे लोक वाढतील त्यांचा आम्ही सत्कार आणि सन्मान करू. आणि भविष्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आम्ही विशेष पुरस्कार पुढच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण आयोजन करणार आहोत.